तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
हथकडियोंमध्ये हिंदुस्थान, भारतीयांचा अपमान, केंद्र सरकारवर टीका. दिनांक ०६ फेब्रुवारी 2025. अमेरिकेत 104 भारतीयांना गुन्हेगारांप्रमाणे हातापायांना बेड्या घालून मायदेशी पाठवल्याच्या घटनेमुळे देशात संतापाची लाट उसळली आहे. या विरोधात काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांनी संसद भवन परिसरात आंदोलन केले. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत हे निदर्शने करण्यात आली. निदर्शकांनी भारतीयांचा अपमान सहन होणार नाही असे घोषवाक्य देत केंद्र सरकारच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध केला. भारतीयांचा अपमान सहन होणारा मुद्दा विरोधकांनी सरकारवर परदेशात असलेल्या भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसाठी निष्क्रिय असल्याचा आरोप केला.
सरकार हाय हाय, सरकार शेठ शेठ, जवाब दो, जवाब दो, मोदी सरकार जवाब दो. हिंदुस्तान का ये अपमान, हिंदुस्तान का ये अपमान.
भारतीयांचा सन्मान जागतिक पातळीवर राखला गेला पाहिजे, असे काँग्रेस नेत्यांनी म्हटले. काँग्रेस नेत्यांनी या घटनेबाबत तातडीने राजनैतिक हस्तक्षेपाची मागणी केली. हद्दपारी प्रक्रियेबाबत पारदर्शकता आणण्याची आवश्यकता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. स्थलांतरितांचे प्रश्न आणि धोरणांबाबत मागणी. काँग्रेस आणि विरोधी नेत्यांनी वाढत्या स्थलांतरित समस्या आणि त्यावर सरकारकडून कोणत्याही स्पष्ट धोरणाच्या अभावाबाबतही नाराजी व्यक्त केली. भारतीय स्थलांतरितांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी अधिक मजबूत धोरणांची अंमलबजावणी होणे गरजेचे असल्याचे मत मांडण्यात आले. भारतीय स्थलांतरितांना परदेशात सन्मानाने वागणूक मिळावी, अशी मागणी निदर्शकांनी केली. सरकारने या प्रकरणाचा पाठपुरावा करत अमेरिकेकडे कडक भूमिका घ्यावी, असेही त्यांनी नमूद केले. भारताच्या प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह. या निदर्शनांदरम्यान भारताच्या जागतिक प्रतिष्ठेबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली. भारतीयांचा सन्मान हा केवळ सरकारचा नाही, तर संपूर्ण देशाचा प्रश्न आहे, असे नेत्यांनी स्पष्ट केले. सरकारने या घटनेची गंभीर दखल घेऊन भारतीय नागरिकांच्या संरक्षणासाठी अधिक कठोर पावले उचलण्याची गरज आहे, अशी मागणी विरोधकांनी केली.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.